नांदुरा इथं अवैध तलवार विक्रेत्याला अटक, एक्केचाळीस तलवारींसह तस्कर पकडला, एक लाख ब्याऐंशीचा माल जप्त. नमस्कार, आज आम्ही आणत आहोत बुलढाणा जिल्ह्यातील एक महत्त्वाची बातमी. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा इथं अवैध शस्त्र विक्रीची मोठी कारवाई उघडकीस आली आहे. पोलिसांनी एका व्यक्तीकडून एक्केचाळीस धारदार तलवारी जप्त केल्या आहेत. आज म्हणजेच वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खामगाव पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांनी संयुक्त कारवाई केली आहे. श्री श्रेणिक लोढा, अपर पोलीस अधीक्षक खामगाव यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शेख वसीम शेख सलीम हा तेहतीस वर्षीय व्यक्ती अवैधरित्या तलवारी विकत होता. पोलीस टीमनं शाहीन कॉलनी इथं पोहोचून पाहिलं तर आरोपी मोटरसायकलवर पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला एक मोठा गट्टा घेऊन निघण्याच्या तयारीत होता. तपासणीत त्याच्याकडून एकूण एक्केचाळीस धारदार तलवारी सापडल्या. या तलवारीसह सिरोही की सुप्रसिद्ध तलवार, शंभर साल वॉरंटी असं कोरलेलं होतं. पोलिसांनी जप्त केलेल्या मालाची तपशीलवार यादी पाहूया. एक्केचाळीस धारदार तलवारी ब्याऐंशी हजार रुपये, पल्सर मोटारसायकल ऐंशी हजार रुपये आणि मोबाईल फोन वीस हजार रुपये, अशा प्रकारे एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई निलेश तांबे, पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या कारवाईत भाग घेतला. आरोपी सध्या पोलीस ताब्यात आहे. शस्त्र कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. अशा प्रकारच्या अवैध शस्त्र व्यापाराविरोधात पोलीस कारवाई सुरू आहे. नागरिकांनी अशा संशयास्पद घटनांची माहिती पोलिसांना द्यावी.